तर पुढची बातमी ही जळगावमधून येते. जळगावच्या अंमळनेर येथील तरुणाला मुंबईमध्ये police bharti दरम्यान त्याचा मृत्यू झालाय. मैदानी चाचणी सुरू असताना तरुण चक्कर येऊन पडला आणि त्यानंतर त्याला वेळेवर उपचार मिळाले नाहीत, त्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप या पार्श्वभूमीवरती त्याच्या नातेवाईकांनी केलाय. संबंधित भरती प्रक्रियेत अधिकाऱ्यांवर कारवाई करावी तसंच शासनाच्या वतीनं तरुणाच्या नातेवाईकांना भरपाई मिळावी या मागणीसाठी जळगावच्या तहसील कार्यालयामध्ये तरुणाचा मृतदेह आणण्यात आलाय आणि त्या दरम्यान त्याच्याबद्दल आंदोलन देखील करण्यात आलंय. तर याबाबत आपण अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी नितीन यांच्याकडून. नितीन, काहीशी दुर्दैवी अशी ही बातमी आहे, एका तरुणाचा police bharti दरम्यान मृत्यू झालाय. काय नेमकं सगळं प्रकरण आहे आणि सध्याची काय स्थिती आहे?
निश्चित आपण जर बघितलं तर जळगावच्या अंमळनेर येथील तरुणाचा मुंबई police bharti दरम्यान या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला होता. मैदानी चाचणी सुरू असताना त्याला चक्कर येऊन पडल्याने त्याला वेळीच उपचार तेथील मुंबई पोलिसांनी दिले नाही, त्याच्यामुळे त्याचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी या ठिकाणी केला होता आणि त्याच पार्श्वभूमीवर भरती प्रक्रियेतील अधिकाऱ्यांवर कारवाई करावी तसेच तरुणाला शासनाच्या वतीने तरुणाच्या नातेवाईकांना भरपाई मिळावी या मागणीसाठी जर आपण बघितलं तर जळगावच्या अंमळनेर तहसील कार्यालयात त्याचा मृतदेह या ठिकाणी आणण्यात आला आणि त्या ठिकाणी संतप्त नातेवाईकांसह त्याच्या मित्र परिवाराने या ठिकाणी आंदोलन छेडण्याचा पवित्रा घेतला होता.
जी जी
मात्र पोलिसांनी या ठिकाणी मध्यस्थी करून हे जे आंदोलन आहे त्यांना आश्वासित करून संबंधितांवर कारवाई होईल असे आश्वासित केल्यानंतर हे आंदोलन कुठेतरी स्थगित करण्यात आले आहे.
जी नितीन, अधिक अपडेट घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.